लई भारी भारी वस्तू आहे, शेती शेती वापरण्यासाठी आहे, मशनी आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत तिथं प- पाहण्यासाठी आहे आणि घेण्यासाठी पण आहे.
माहीत नसतं, खेड्यापाड्यातल्या वगैरे शेतकऱ्यांना नसतं माहिती, तर त्यांना इथं खूप छान प्रकारची माहिती भेटते.
आणि अशा प्रकारच्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना नवीन प्रेरणा व उत्तेजना मिळत आहे.
तुरीवर लाल्या रोग येवला दरवर्षा होपून चालली.
की आपण सुद्धा या कृषी प्रदर्शनाला यावं आणि इथून काहीतरी घेऊन जाऊन आपलं एक नवीन या ठिकाणाहून प्रेरणा भेटती आणि त्याच पद्धतीने शेती करण्याची तयारी करावी, एवढंच या ठिकाणी मी शेतकरी बांधवांना सांगतो.
प्रदर्शन पाहायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे. अहो तरुण माणसाने तर यायलाच पाहिजे, कारण जे पाहिल्याशिवाय शेतीची प्रगती होऊ शकत नाही, कंपनीमध्ये काही भागत नाही. हो, शेतीशिवाय मजा नाही.
हा हा जो कागद आहे ना, महाराष्ट्र शासनाच्या अनुदानास एकदम पात्र आहे आपलं.
आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के अनुदान दोन लाख चाळीस हजार रुपये पर एकर प्रति शेतकरी अनुदान मिळू शकते. त्यासाठी
दरवर्षीप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातील मोशी या ठिकाणी जे किसान कृषी प्रदर्शन भरतं, या प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला जातो. कृषी निविष्ठाचा जो पहिला ब्लॉक झाल्यानंतर जो दुसरा ब्लॉक आहे तो आहे संरक्षित शेती. स्वागत आहे मित्रांनो नवीन ब्लॉगमध्ये. दरवर्षीप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातील मोशी या ठिकाणी जे किसान कृषी प्रदर्शन भरतं, या प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला जातो शेतकऱ्यांकडून तसेच या भागातील नागरिकांकडून. तर या कृषी प्रदर्शनामध्ये नक्की आपण पाहू शकताय की किती गर्दी आहे या पहिल्याच दिवशी. या ठिकाणी जे टू व्हीलरसाठी पार्किंग आहे आणि उजव्या बाजूला फोर व्हीलरसाठी पार्किंग आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये असं प्रदर्शन तुम्ही आत्तापर्यंत कुठेही पाहिलं नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे या ठिकाणी. तर आपण या व्हिडिओमध्ये, या व्लॉगमध्ये आपण माहिती घेणार आहोत नक्की या प्रदर्शनामध्ये कशा प्रकारचे जे ठिकाणं आहेत, त्याचप्रमाणे कोणकोणते स्टॉल्स असणार आहेत, शेतकऱ्यांसाठी काही फायदेशीर काय योजनाचा लाभ यामध्ये मिळणार आहे का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याचप्रमाणे या प्रदर्शनाला तिकीट असतं की जे तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये देखील काढू शकता. ऑनलाईन स्वरूपामध्ये किसान ॲपवरून तुम्ही हे तिकीट काढू शकता. तसेच ऑफलाईनमध्ये या ठिकाणी जे रांगा असतात किंवा जे तिकीट घर आहे त्या ठिकाणी तुम्ही तिकीट काढू शकता. ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्ही जर तिकीट काढलं तर तुम्हाला यामध्ये डिस्काउंटसुद्धा मिळू शकतो. तर पाहूयात नक्की किसान कृषी प्रदर्शन मोशी दोन हजार तेवीसचं कसं असणार आहे. आपण चला तर.
तर या ठिकाणी जे एंट्रन्स गेट आहे या प्रदर्शनाचं आणि त्या एंट्रन्स गेटच्या डाव्या बाजूला त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे ज्यांनी तिकीट घेतलेलं नाही त्यांच्यासाठी ऑफलाईन तिकीट असण्यासाठी त्या ठिकाणी आहे सुविधा. त्याचप्रमाणे कॅशलेस सुविधा पण आहे की ज्या ठिकाणी तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून देखील तिकीट काढू शकता आणि त्याच्यानंतर आपल्याला ते तिकीट कॅश किंवा ऑनलाईन स्वरूपात घेतल्यानंतर पलीकडे आपल्याला जो बॅच आहे की जो आपल्याला I D दिली जाते या प्रदर्शनामध्ये पाहण्यासाठी किंवा त्याचा आस्वाद घेण्यासाठी, ती घेऊन नंतर आपल्याला एंट्री करावी लागते. अशा प्रकारे ही जी सुविधा आहे ही सुविधा या प्रदर्शनामध्ये असते आणि ही जी प्रक्रिया आहे ती दरवर्षी एकसारखीच असते. तर पुढे आपण पाहणार आहोत नक्की कशा प्रकारे बॅच दिला जाईल आणि आपल्याला कशा प्रकारे ते तिकीट आपलं ऑनलाईन स्वरूपात केलं असेल तर ते आपल्याला कसं ते बॅचमध्ये कन्वर्ट करायचं आहे हे देखील पाहूयात. चला
तर आपले तिकीट घेऊन आपण आपला बॅच किंवा जे I D card ते तयार केलेलं आहे. तर पुढे आपण पाहूयात नक्की पुढची प्रोसेस नक्की काय आहे. तर हा आहे मेन एंट्रन्स हॉल की ज्याच्यामध्ये सर्व जे स्क्रीनवरून आपल्याला माहिती या ठिकाणी देण्यात येत आहे. तसेच यामधील आपल्याला चेक इन करायचं आहे. जे आपलं बॅच दिलेला आहे तो त्या ठिकाणी स्कॅन करून यामधून आपल्याला एंट्री करायची आहे या प्रदर्शनामध्ये. तसेच या ठिकाणी जे सर्व जे माहिती आहे की नक्की कशा प्रकारे होणार आहेत, हे जे प्रदर्शन कशा प्रकारे आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहे, हे सर्व आपल्याला या हॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
चला तर आपण एंट्री करूया.
तर या स्कॅनरमधून आत आपण जातोय आणि या ठिकाणी आपल्याला जे मेन जे प्रवेश आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जे किर्लोस्कर ब्रदर्स आहेत त्यांनी सुरुवातीचा जो पहिला जो स्पॉट आहे तो बुक केलेला आहे आणि या ठिकाणी जे तुमचे जे बॅग्स आहेत ते ठेवण्यासाठी जागा उपलब्ध आहे. तर सुरुवातीलाच जे मेन एंट्री आहे ते किर्लोस्कर यांच्याकडून आहे आणि त्याच्यासमोरच महिंद्राने त्यांचा जो स्टॉल आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
एवढं लोड खायला लागले का सगळे?